नमस्कार मंडळी, पापड आपण एकतर तळून खातो किंवा भाजून खातो, पण आज आपण ना पापडाचा एक मस्त असा पोटभरीचा पदार्थ बनवतोय. हा तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत खाऊ शकता. खूप जास्त साहित्य न लागता अगदी घरातील साहित्यात बनवून तयार होणारा हा पदार्थ ना चवीला अप्रतिम लागतो बरं का. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी ना चार उडदाचे पापड घेतलेले आहेत. हे बघा, आता उडदाच्या पापडाऐवजी तुम्ही मुगाचा पापड किंवा हरभऱ्याचा पापड घेतला ना तरी सुद्धा चालेल. आता हे पापड आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि एक मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी ना एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालूया, सोबतच पाव चमचा ओवा यामध्ये घालायचा आहे. आता काय करायचंय, हे सर्व साहित्यांना आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचं सरसरीत मिश्रण तयार करून घ्यायचंय. तर पाणी आपल्याला यामध्ये ना अगदी थोडं थोडं करूनच घालायचंय. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, असं सरसरीत मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचंय. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी ना ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे. हे बघा, आता यामध्ये ना आपल्याला एक एक पापड बुडवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने बुडवून घेऊया. खूप जास्त वेळ याला पाण्यामध्ये ठेवायचं नाही, नाहीतर पापड भिजून ना तुटू शकतो. लगेच आपण याला बाहेर काढूया. आता हा भिजवलेला पापड ना मी पोलपाटावर ठेवून घेते आणि तयार केलेलं मिश्रण यावर आपल्याला लावून घ्यायचंय. हे बघा, हे बेसन पिठाचं मिश्रण ना आपल्याला पापडाला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय बेसन पिठाचं मिश्रण पापडाला मी छान असं लावून घेतलंय. आता ना याची आपण गुंडाळी करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने ही गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या तयार करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय मी तीन पापडाच्या गुंडाळ्या करून घेतलेल्या आहेत आणि एक पापड ना असाच शिल्लक ठेवलेला आहे, याला ना आपण भाजून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर ह्या गुंडाळ्या आपण भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचंय. तेल आपल्याला असं पसरवून घालायचंय. आता यामध्ये ना आपण ह्या गुंडाळ्या ठेवून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने. आता ह्या गुंडाळ्या आपल्याला ना अलटी पलटी करत सगळ्या बाजूने चांगल्या भाजून घ्यायच्या. त्याला छान असं पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता ह्या गुंडाळ्या मी छान अशा खरपूस भाजून घेतलेल्या आहेत. बघा आपण आता ह्या काढून घेऊया. आता हा शिल्लक ठेवलेला पापड हा देखील आपल्याला चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय पापड छान असा कुरकुरीत भाजून घेतलेला आहे, काढून घेऊया. आता याच तव्यामध्ये आपल्याला एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा ना चांगला सोनेरी रंगावरती आपण परतून घेऊया. तर इथे हा कांदा ना चांगला सोनेरी रंगावरती मी भाजून घेतलेला आहे. हा कांदा मी थोडा साईडला करतेय. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचंय. हे खोबरं ना चांगलं सोनेरी रंगावरती आपण भाजून घेऊयात. खोबरं चांगलं भाजून झालं की कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालूया अर्धा इंच आलं, सोबतच सात ते आठ लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. आता पुन्हा आपल्याला हे सर्व साहित्य एक मिनिटभर चांगलं भाजून घ्यायचं आहे.
इथे आपलं सर्व साहित्य चांगलं भाजून झालं की काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया. तर यामध्ये घालूया मूठभर कोथिंबीर. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचंय आणि याचं मस्त असं बारीक वाटण करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त असं बारीक वाटण करून झालेलं आहे. थोड्या वेळासाठी हे आपण बाजूला ठेवूया. त्यानंतर कढईमध्ये आपण एक ते दीड चमचा तेल घालूया. त्यानंतर यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे, त्यानंतर पाव चमचा हिंग घालूया. त्यानंतर एक चमचाभर बेसन पीठ यामध्ये घालायचंय. आता हे बेसन पीठ ना आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय बरं का. तर इथे आपलं हे बेसन पीठ चांगलं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचंय. घातलेलं वाटण चांगलं मिक्स करून घेऊया. वाटण आपलं चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये ना आपण काही मसाले घालून घेऊया. एक चमचा काळा मसाला यामध्ये घालायचा आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालूया. सोबतच पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. आता काय करायचंय, हे सगळे मसाले आपल्याला छान असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकताय मसाले मी छान असे तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहेत. हे बघा, आता यामध्ये ना आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचंय, म्हणजे ग्रेव्ही तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी ना त्यानुसार पाणी यामध्ये घालायचंय. तर इथे मी ना एक ग्लास भरून पाणी यामध्ये घालतेय. चवीपुरतं मीठ घालूया. छान मिक्स करून घ्यायचंय. छान मिक्स करून झाल्यानंतर ह्या ग्रेव्हीला ना मस्त अशी एक उकळी आणायची आहे. तर आपल्या ग्रेव्हीला छान अशी उकळी येते तोपर्यंत आपण ह्या गुंडाळ्यांना कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याच्या वड्या कट करून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता कट केलेल्या गुंडाळ्यांना यामध्ये घालूया.
नंतर हा भाजलेला पापड देखील यामध्ये आपल्याला असा चुरगळून घालायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यावरनं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्या गुंडाळ्यांना पाच ते सहा मिनिटं चांगल्या शिजवून घ्यायच्या. तर इथे पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतेय. तर एकदा ही भाजी ना तळापासून चांगली हलवून घेऊयात. तर इथे आपली चमचमीत चटपटीत अशी पापडवडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी ना काढून घेऊया.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.